आणि खाली क- जर टाकली ना विद्युत माती निवड असते आपला एक गवत
आणि आधी टेबल टाक मला
ब्लॉक बसा ना पाहिजे.
याला कनेक्शन नव्हतं तर कनेक्शन द्यायला तिथे.
काय विषय
रेकॉर्डिंग
सगळं ऑटोमॅटिक किती
चला सांगा जेवढे आले तेवढे. जरा जरा मोठं करा म्हणजे दिसेल जरा मागच्या लोकांना.
बसा
थोडं असं राऊंड घे सायन्स तो मागे रे
सर्कल करा राऊंड नाही ते आकडा देखायला पाहिजे आपल्याला
साहेब
हे साहेब तुमचं
काय देखायला
नंतर देतो ते
जाऊ द्या हे इन्स्ट्रुमेंट
समजून घे फक्त आकडा काय
येतोय ना
आणि हाईट प्रमाणे उभे राहतो
नाही.
पहिले समजिले
हे आहे eight R H air temperature आणि रिलेटिव्ह ह्युमिडिटी याच्यात टेम्परेचर आणि ह्युमिडिटी दाखवतो वरती आहे तर ते अ, हवेचा वेग आणि दिशा बसवणे हो गोल मधोमध बसवलं ते ते त्याच्या बाजूला आहे तर ते लाईटनिंग अरेस्टर आहे वीज वगैरे चमकली तर ते ग्राउंड करायचं काम करतं हे आहे सोलर सोलर सकाळी सपोर्ट याला डी एलला सपोर्ट असतो सोलरचा आणि रात्री बॅकअप म्हणून आपण बॅटरी देतो रात्री हे असणार नसतं म्हणून ते आहे रेन गेज
ते वरचा चंबू
हळूहळू हळू हळू हळू
ठीक आहे हे आहे रेन गेज पॉईंट पंचवीस पॉईंट पंचवीस आपण असं कॅलिब्रेट केलं आहे त्याला की इथून पाणी जाऊन आत जाऊन बरोबर याच्यात पडतं पॉईंट पंचवीस एवढं वजन झाल्यावर ते आपोआप खाली पडेल परत ही साईडवरती होईल
किती एम एम एल
पंचवीस
पंचवीस
पॉईंट पंचवीस एम एम एम
पण
एम एम
हां
म्हणजे अडीच एम एल
हम्म, अडीच.
एका साईडला दोन साईड पडलं की पाच एम एल त्या पद्धतीनं ते कॅल्क्युलेट होतं रेंगेजला
खालीवर खालीवर
हां
हा टक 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 आता
एक भरला काय खाली होईल दुसरं भरलं का दुसरं खाली
सिसॉ सिसॉ होत राहता का ते सिसॉ होत राहतं ते
हां हे साईडवरती आहे ना हो ही साईड आता ते खाली गेलं की हे साईडवरती होईल
बरोबर
हम्म.
आणि इकडनं आउटलेट आहे खाली
तर पाणी जातं निघून असं स्पेशली शहाद्याला जरा काळजी घ्या हवामान केंद्र काय ते हवामान आधारित चालू झालंय ना
आणि हम्म. फळ पिकांचा
हे टेम्परेचर अठ्ठावीस दाखवतोय मॅक्झिमम अठ्ठावीस आणि मिनिमम सव्वीस पर्यंत कमी जास्त होतं हे दिशा दाखवतोय विंड
मग याचं कनेक्शन कुठं असतं डायरेक्ट हे कनेक्शन कुठं असतं
ए आर एच हां
सेम
डायरेक्ट नाही म्हणजे हे कुठं मॉनिटर होत असतं कुठं दिसतं डिस्प्ले कुठं होतं
इथून कनेक्शन आता याला हां मॉनिटर आमच्या ऑफिसला हम्म, आणि ते डेटा देतो तुम्ही
हां तुमच्या ऑफिसला होतं हम्म.
रेडिंग पण तिथं येतं काय तिथं
हां
जीएसएम.
हां
हे आपण सिम लावलं आहे जी एस एम बेस आहे प्रत्येक दहा मिनिटाला डेटा ते सेंड करत असतो दहा दहाचं पॅकेट
अच्छा अच्छा हम्म.
एस एम एस
बॅटरीचं कनेक्शन वगैरे दिलं आहे
थोडं नाही रिचार्ज मारावं लागतो तुम्हाला.
हां ते कंपनी ते करतच
आणि रेनगेजचं रिडिंग वगैरे कसं आहे?
रिंगेटचं ते ऑटोमॅटिकच जातं ना इथंच येतं ना आता क्लिक करून
इथं येतं
इथे सगळं दाखवतं रेडी
आता पाऊस आला म्हणून
हम्म. पन्नास झिरो
मग आता तिथं नोंद होईल काही?
हां ते ना
मग त्याला झिरो कसं करणार तुम्ही?
ते आता मला सांगावं लागेल की मी मेंटेनन्सला आलो होतो म्हणून मी केलं
अच्छा. हं, हं.
आपल्या आसपासचे ते बॅटऱ्या चोरतात त्याच्या पॅनल
म्हणजे हे सोलर घेऊन जातात आता जे जमानाला
हम्म.
तर ते त्या अनुषंगानं
अक्कलकुवा
हां
लोकांमध्ये ते ग्रामपंचायत स्तरावरचे जे अधिकारी आहेत
हे किती बाय किती सांगितलं?
पाच बाय सात
सरपंच किंवा आपलं पोलीस पाटील यांना पण कल्पना द्यायची आणि आसपासच्या लोकांना पण सांगून ठेवायचं चोरी होणार
पाच बाय सात आहे क्षेत्र.
ग्रामपंचायत हँडओव्हर करायचं.
तर त्यांना वेगळं करायचं हे आपलं खूप महत्वाचं आहे.
नाही.
संबंधित असिस्टंटला सांगून द्या की चोरीला गेलं तर परत हे शेतकरी लहान लोकांना
आता प्रत्येक मोठ्या मोठ्या ग्रामपंचायती येते
हां
गाव स्तरावर येते मोठ्या मोठ्या ग्रामपंचायत.
हां ग्रामपंचायत
तर अशा पद्धतीची जागा पाहिजे त्यांना पण
किती मंजूर झाला आता जिल्ह्यात?
ते अजून काय मला माहीत नाही तेवढं नाही माझं तेवढं काय.
नाही का?
आहे ना इथं काय अडचण नाही.